सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
15 वर्ष तुमच्यात आणि 25 वर्षे कागल तालुक्यात पांढरा शर्ट, काळी पॅन्ट आणि आफ्रिकेचं चप्पल यात माझा बदल झाला नाही. माझं घर मी बदललं नाही, मी कोल्हापूरला राहायला गेलो नाही, बंगला बांधला नाही. लोकांच्या समस्या कशा सुटतील आणि जी सेवा करायची मला संधी त्यांनी दिली ती कशी प्रामाणिकपणे करता येईल हे बघितलं. एका बाजूला शत्रूला सुद्धा मी कधी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला नाही, ही एक माझं व्यक्तिमत्व आहे. एका बाजूला शत्रूला तुरुंगात घातल्याशिवाय आपण विजयी होणार नाही म्हणून करणारं व्यक्तिमत्व, एका बाजूला कसल्याही विधिनिषेध नसलेलं व्यक्तिमत्व. बदलून एक एक गोष्टी जर सांगितलं तर थक्क व्हाल. आणि परवा पवार साहेब आले होते आपल्या याला, मी पवार साहेबांना विचारून मी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. पवार साहेबांनी ज्यावेळेला संमती दिली त्यावेळेला मी गेलेलो आहे. आम्ही पक्ष प्रवेश केलेला नाही. शाहू फुले आणि आंबेडकरांचा विचार आम्ही सोडलेला नाही. आम्ही पुरोगामी विचारावर चालणारी मंडळी आहोत. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करेन, कसल्याही विरोधकांच्या भूलथापाला बळी पडू नका. आणि पवार साहेब ज्या ज्या वेळेला कागल तालुक्यामध्ये आले, 10 वेळा ते आले, माझ्यासाठी 6 वेळा आले, 4 वेळा मंडलिक साहेबांसाठी आले. आणि त्या चौकातून त्यांनी राजाला पराभूत करा आणि प्रजेला विजयी करा असं सांगितलेलं आहे. काल तेच सांगायला आले होते, खरं ते मला पराभूत करावं म्हटले नाही, फक्त धडा शिकवा म्हटले. याच्यावर तुम्ही ओळखा. मी पुन्हा आपल्याला विनंती करतो की अशा गैरसमजांना आपल्या याला आपण थारा देऊ नका. अतिशय प्रामाणिकपणानं आम्ही आपली सेवा केलेली आहे आणि पुन्हा संधी दिली तर 5 वर्षे हमाल म्हणून मी आपली सेवा करेन एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.